मराठी सिनेसृष्टीत आणखी एका कलाकाराच्या घरी पुत्ररत्न प्राप्त झाला. ती कलाकार म्हणजे गायिका कार्तिकी गायकवाड. कार्तिकी गायकवाड हिने रोहित पिसे याच्यासोबत 2020मध्ये लगीनगाठ बांधली. कार्तिकी सोशल मीडियावर नेहमीच ॲक्टिव्ह असते. तिच्या चाहत्यांसोबत ती तिची कामं शेअर करत असते. कार्तिकीने याआधी तिच्या डोहाळे जेवणाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले होते. कार्तिकीला पुत्ररत्न प्राप्त झाल्याची माहिती देखील तिने तिच्या सोशल मीडियावर एक छानसा पोस्टर शेअर करून दिलेली आहे. आणि नवीन प्रवासासाठी तुम्ही कमेंटमध्ये शुभेच्छा देऊ शकता. पाहूया कार्तिकीच्या डोहाळे जेवणाचे फोटो.